की बाबा ही जर्शी गाया करावा, मुक्त गोठा करावा, दुग्ध व्यवसायच करावा, नुसतं तुम्ही डेअरी चालवू शकला असता की तुम्ही कसं काय ह्यात उतरला?
कारण म्हणजे काय, दहा पंधरा हजार पगार भेटते, त्याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लागणार आहे, बरोबर आहे. काम करायला भेटलं महिनाभर तुम्ही तीस दिवस काम करणार, तीस दिवसानंतर तुम्हाला पंधरा हजार पेमेंट येणार, बरोबर आहे.
बरोबर.
आपण एवढ्या जर गाया केला, एवढा गोटा केला तरी दहा दिवसाचं तेवढं पाच लिटर देऊ शकते गाई. माझ्यावर असेल तरी बी दूध कमी देऊ शकते. त्याचे गाईचे लक्षण दिसतात काय बाबा सध्या का चारा बिरा दिसत नसेल तर बाहेरून लक्ष देतं आजारी असले.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नेहमीच आपल्यासाठी विविध ठिकाणी जाऊन गोट्यातील माहिती घेऊन येत असतो. तर आज आपण एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओ सहित आलेलो आहे. तर या शेतकऱ्याला आपण या गोट्यासंदर्भात सर्व माहिती विचारणार आहोत. तर आपण मंगळवेढा तालुक्यातील घरणिंग या गावामध्ये आलेलो आहेत. नमस्कार.
नमस्कार,
तर दादा मला सांगा आपला परिचय.
माझं नाव विठ्ठल दादा माने, राहणार घरणिकी, तालुका मंगळवेढा.
बरं, आपण हा दुग्ध व्यवसाय कधीपासून सुरुवात केला?
दूध व्यवसाय दोन हजार चौदापासून केलेला आहे.
दोन हजार चौदापासून. बरं, तुम्हाला सुरुवातीला काय अडचणी आल्या?
सुरुवातीला मी दहावी झाल्यानंतर कामाला जायला लागलो होतो. आसपास गाया वगैरे बघितल्या, काय गायामध्ये काय आहे बघितलं, जरा करायची इच्छा माझी पण झाली काय. त्यावेळेस मी एक गाय खरेदी केली पहिल्यांदा कामाच्या पैशावर, आणि थोडं पैसे व्याजाने घ्या बाहेरने घेतले, कमी पडले पन्नास हजार रुपये जवळचे, आणि बाकीचे एक तीस हजार रुपये बाहेरचे व्याजाने घेतले. मग चालू केल्यानंतर गाय घेतली, गाय आणली, वेली, तिचं दूध पण चालू केलं. मग पहिल्यांदा काय लगेच नियोजन लागलं नाही, नियोजन लागलं नाही. त्यानंतर काय केलं, दुसऱ्यांची जरा चर्चा करून बघितली कसं काय, एका गाईमध्ये काय परवडणार. चर्मनकडनं परत पन्नास हजार उचल घेतली, त्यात एक गाय घेतली, दोन गायांचं दूध चालू झालं. मग थोडं परवडायला लागलं, गायींचा खर्च निम्मा थोडा, पैसे आपण घेतलेले पाहि बाहेरचे घेतलेले चालले जरा, असं करत मी दहा बारा गाया करत आलो. पाड्या थोड्या ठेवल्या, पाड्यापासून एक वार्षिक चार पाड्या ठेवल्यानंतर मला गाया तयार झाल्या तीन वर्षानंतर परत. आता सध्या एक तीस पस्तीस गाय आपल्या आहे.
आपलं वय किती आहे?
आता सध्या माझं वय पंचवीस आहे.
दुग्ध व्यवसाय सुरू करता करण्यापूर्वी तुम्हाला काय काय अडचणी आल्या नेमक्या?
आता मी एवढ्या तीस पस्तीस गाया केल्या, पण मला बी अडचणी भरपूर आली. पहिली गाय होती, पहिली गाय स्टार्टिंग केली, त्याच्यापासून तीन चार गाया झाल्या. त्यानंतर एक गाय मरण पावली आजारामुळं, गोचिड ताप झाला, त्यामुळं काय ते एक गाय लॉस झाला माझा. त्यावेळेस मी मी थकलो जरा, मला वाटलं हे चार पाच गाय झाले, एक गाय मिळाली आपला आता सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये तोटा झाला आहे, आता काय करावं, हे बंद करावं काय वाटायला लागलं असं पहिल्यांदाच नाही वाटलं.
हम्म, हम्म, हम्म.
परत अजून विचार केला जरा, बाहेर तर काय नाही म्हणलं, पगार दहा पंधरा हजार रुपये आपल्याला काय परवडणार आहे.
बरं
चार गायाचं नियोजन केलं, परत अजून थोडे दिवस दूध घातलं, अजून नियोजन करून परत एक गाय घेतली. म्हणजे अशा थोड्या थोड्या गाया करत वाढवलेलं आहे. पण अडचणी तर येतच असतात, पण त्यावर मात करायला लागणार आहे काय तर.
बरोबर.
बरं, आता समजा एखादा नवीन उद्योजक जर हा दुग्ध व्यवसाय करायचा म्हटलं तर त्यानं कशा पद्धतीने करावा असं आणि कसल्या गाई त्यानं सुरुवातीला घ्यावं असं वाटतंय तुम्हाला?
पहिल्यांदा दूध व्यवसाय करणाऱ्या म्हणल्यावर चळ चाऱ्याचं तर नियोजन असणार त्यांचं, आणि ज्यांचं नसेल तर जर थोडी अडचण येणार त्यांना थोडी. स्वतःचा चारा असेल तर दोन गाया पहिल्यांदा घ्यावी त्यांनी. एका गाईवर परवडणार नाही, दोन गाया घ्याव्या लागणार त्याला पहिल्यांदा. त्यानंतर एका गाईचा फायदा राहील, एका गाईची पेंट पेंट चारा जाईल त्याचा.
पेंट चारा वगैरे.
आणि सावकाश सावकाश थोडं हळूहळू वाढ झाली, एकदम जर नाही पण लॉस होणार, अडचण येणार.
बरं, आता लॉस होणार, अडचणी सगळं सांगता तुम्ही, पण बऱ्याच लोकांचं पोरांचं असं म्हणणं आहे की ह्या गायांचं शेण काढण्यापेक्षा पेक्षा कुठं तर जाऊन एक दोन पैसे नोकरी केली तरी बी घर चालते. मग असं पण घर चालते आणि तसं पण घर चालते, मग ही एवढा मोठा व्यवसाय करायचं काय काय कारण आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
कारण म्हणजे काय, दहा पंधरा हजार पगार भेटते, त्याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लागणार आहे, बरोबर आहे. काम करायला भेटलं महिनाभर तुम्ही तीस दिवस काम करणार, तीस दिवसानंतर तुम्हाला पंधरा हजार पेमेंट येणार, बरोबर आहे.
बरोबर.
आपण एवढ्या जर गाया केला, एवढा गोटा केला तरी दहा दिवसाचे तेवढं पंधरा हजार अमोनिया ते गायांना लागतोय खाद्य, हां खर्च हजार खाद्य होते त्यांना.
हां हां अमोनियाचा खर्च पंधरा हजार. बर.
मग खाद्यातनं पंधरा हजार तर होत असेल, पंधरा हजार आपल्याला दहा दिवसाला भेटू शकतात, पन्नास टक्के अमाऊंट राहू शकते व्यवस्थित नियोजन केलं तर.
हम्म, हम्म, हम्म.
पंधरा हजार मग महिन्याचे किती झाले,
महिने पंधरा तीस पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस पंचेचाळीस हजार म्हटलं तरी राहिले तरी ते चाळीस हजार रुपये तर राहू शकतात.
बरोबर.
मग पंधरा दिवस महिना महिना काम करून तुम्हाला किती भेटणार आहेत, पंधरा हजार रुपये भेटणार आहेत.
हां.
आणि हे तर काम करायला किती लागणार आहे, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास, एवढंच काम करायला लागणार आहे तुम्हाला.
बरोबर. आणि मालक
मालक काय असेल तुम्ही स्वतः मालक होणार आहे, कोणाच्या हाताखाली काम करणार लागणार नाही. ते कामासाठी तुम्हाला काय बी करायला लागणार, कोणी इकडे जा तिकडे जा,
म्हणजे ती लावल ती काम करण्यापेक्षा आपण आपल्या मनानं. हां.
स्वतः मालक आहे आपण, कधी बी उठू शकताय, कधी बी चार वाजता नियोजन तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकताय.
बरं, आता समजा एखादी गाय गोट्यामध्ये आजारी पडली किंवा एखादी गाय म्हणजे भरवायला आली किंवा वाप केली तर ही तुम्हाला कसं काय लक्षात येते? एवढा एवढ्या पस्तीस चाळीस गाय येत्या, मग कसं लक्ष ठेवताय तुम्ही?
काय आता गाईंना कोड आहेत, आपले टॅग मारलेले आहेत, त्याच्यानुसार कळते. एखादी गाय आजार असेल तर तिला लगेच जाणवतं, दूध वगैरे कमी येतं दिवसाचे. सध्या दहा लिटर दूध देत असेल तर पाच लिटर देऊ शकते गाई, माझ्यावर असेल तरी बी दूध कमी देऊ शकते. त्याचे गाईचे लक्षण दिसतात काय बाबा सध्या खात चारा बिरा दिसत नसेल तर बाहेरून लक्ष देतं, आजारी असल्यामुळे डॉक्टरला बोलवायचं, डॉक्टर ट्रीटमेंट करतात. काय
हां. बरं, आता दुसरा विषय की गाय एखादी समजा तुम्ही भरवली तर कसल्या प्रकारची सिमेंट भरवता तुम्ही?
आपण आतापर्यंत याच्याबरोबर भरवत आलेलो आहे, डेन्मार्क हे आता टाकलेले आहेत काय गायींना पण.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्हाला असं वाटलं नाही बाबा ही उन्हाळा दिवस आहे, मग ह्या दिवसात आता गाभण राहत नाहीत, मग आता ह्या दिवसात कसं करताय?
हे त्यात काय नाही आता सध्या सध्या माझ्यावर नाही आपल्या काय भरवलेले आहेत सगळ्या, पण माझ्यावर असेल तर बघायचं, तिचे डॉक्टर चेक करायला लावायचं, कपॅसिटी आहे का भरणं, बरोबर.
बरं, आता तुमच्याकडे टेम्परेचर किती राहते उन्हाचं?
आता चाळीस पंचेचाळीस असेल.
ह्या टेम्परेचरला ह्या गाय दम काढते त्या?
दम काढत नाही सध्या, पाणी मारतोय सकाळ संध्याकाळ पण त्यांना.
म्हणजे गाय धुताय का रोज?
हो, रोज धुतोय गायीला सकाळी आणि संध्याकाळी. चारा खाल्ल्यानंतर पाणी पिण्याच्या वेळेस त्यांना धुवायचं.
म्हणजे नुसतं अंगावर पाणी मारायचं.
पाणी मारून स्वच्छ धुवायचं.
पण गायनं दिवसभरात किती पाणी पिलं पाहिजे?
गाईनं दिवसभरात तरी शंभर लिटर पाणी पिलं पाहिजे.
शंभर लिटर. त्यावेळेस किती दूध देणार?
त्यावेळेस दहा लिटर दूध निघणार.
बरं. म्हणजे एका गाईने साधारणपणे शंभर लिटर पाणी प्यावं तेव्हा दहा लिटर दूध. आणि चारा किती द्यायचा?
दहा लिटर चोवीस तासात शंभर लिटर पाणी प्यावं.
आणि चारा
चारा काय आपल्या जे प्रत्येकाच्या एक गमेला असू शकते, पंधरा किलो एक चारा चारावा पाहिजे.
म्हणजे एका टायमाला पंधरा किलो, म्हणजे दोन टायमाला मिळून तीस किलो चारा.
तीस किलोमीटर चारा पाहिजे.
आणि आमोन
आम्ही स आता सध्या आम्ही दोन शेर गोळी, दोन शेर भरडा, एक चुरा एक गोंजळ असते आणि भुसा एक शेर टाकतोय.
बरं, मग एवढं एवढा प्रमाणात चारा दिल्यावरती दूध परवडतंय का तुम्हाला?
बरोबर. नाही नाही परवडणारच.
बरं, पिंडीचा, वैरणीचा आणि पाण्याचा आणि राबण्याचा असा सगळा जर ओव्हरऑल खर्च काढला तर ही दुग्ध व्यवसाय परवडतोय का? म्हणजे असं नाही परवडत, तुम्हाला काय म्हणायचं?
आता सध्या परवडाविषयी काय माहिती आहे का, रेट कमी झाल्यामुळे थोडं जरा अडचणी आहेत. पण आपला एक खर्च गाईला आता सध्या सत्तावीस अठ्ठावीस रुपये रेट आहे, तरी सध्या गाईला एक सतरा अठरा रुपये खर्च करा, दहा रुपये प्रॉफिट होईल आपलं, या हिशोबाने खर्च करायचा.
बरं, आता तुमचं दूध किती जाते?
आता सध्या आपलं दोनशे लिटर दूध जाते.
कुठं घालताय तुम्ही दूध?
अगोदर दुसऱ्या डेअरीला घालतो, आता स्वतः डेअरी काढलेली आहे.
बरं, कुठं जातं दूध तुमचं ते?
आपलं दूध आता सोनायला जाते.
सोनाई. सोनाई दर किती देते आता?
सोन्या दर आता तीस रुपये झालेला आहे.
आता आता मला सांगा, एखादी समजा गाय आहे ती आज समजा खाली झाली तर खाली झाल्यापासून ती गाय आटेपर्यंत तिचं दूध किती निघतंय आणि त्या गायीपासून एक निव्वळ प्रॉफिट एखाद्या नवीन उद्योजकाला करायचं म्हटलं तर एक थोडक्यात माहिती सांगायची.
साधारण आता गाई यायल्यापासून यायलेल्या चौथ्या चार पाच दिवसापूर्वी चार लिटर दूध शिवू शकते. एकवीस दिवस झाल्यानंतर गाय मी तिची रुटीन दहा बारा असेल लिटर पिळत असेल एका टायमाला किंवा बारा लिटर पिळू शकते, ज्या त्या कॅपॅसिटी गाईनुसार पिळणार. यायल्यानंतर गाई तीन महिनं चांगलं भरपूर आपलं म्हणजे दहा किंवा पंधरा बारा लिटर दूध एका वेळेस देऊ शकते. तीन महिने झाल्यानंतर गाई माझ्यावर येते, माझ्यावर तीन महिन्यानंतर आलीच पाहिजे गाई आणि वर्षात वर्षाला गाईचं येत झालं पाहिजे. तीन महिन्यानंतर गाई परत कमी एक दोन तीन लिटर दूध कमी म्हणजे एक पंधरा लिटर दूध देऊ शकते. परत तीन महिने झाले सहा महिने होते गेला, सहा महिन्यात सात लिटर दोन टायमात दूध येते, त्यावेळेस आठ होते. तरी महिन्याला म्हणलं तरी आपल्याला एका गाईला वार्षिक एक चाळीस हजार रुपये इन्कम राहते.
नफा. आणि ती काय पाडी तयार केली असेल तर?
हां, तिची पाडी आपण ठेवलेली असेल तर ते ते एक प्रॉफिट आपण प्रॉफिट राहणारच आहे. वार्षिक दोन वर्षात ती दुसरी गाय म्हणजे साठ सत्तर हजार ती होतच दोन वर्षात.
बरं, आता मी बऱ्याच गोट्यावरती जाऊन मुलाखती घेत असतो, पण आता तुम्ही मला बरं गावला की तुम्ही स्वतःच एक दुग्ध व्य व्यवसाय पण करताय आणि संकलन पण करताय. तर संकलन करत असताना दुधाला दर एवढा कमी झाला आहे तर शेतकऱ्यांनी तुमच्यापर्यंत दूध आणून घात घातलं जाते, तर त्या शेतकऱ्याला जी काय अनुदानाची पद्धत आहे की पाच रुपये अनुदान ही तुमच्या गोट तुमच्या संकलनामार्फत मिळते का?
हो, आपण मिळवून दिलेलं आहे सर्व उत्पादकांना.
पाच रुपये अनुदान मिळवून दिलेलं आहे.
तर आता बरीच लोक म्हणतात की आम्हाला अनुदानच मिळालं नाही, अं, सत्तावीस सव्वीस रुपये दर मिळतोय. मग ह्यात तुम्ही कसं काय म्हणजे सामान्य शेतकऱ्याला काय सांगू शकताय बाबा तुमच्या डेअरीला दूध घातल्यावर तुम्ही पाच लिटर अनुदान देणारच, असं बीज काय तुमचं काय म्हणणं आहे?
हा, त्याच्यासाठी प्रोसेस होते ऑनलाईन, ते प्रोसेस केलेले आहे. बँक स्टेटमेंट द्यायला लागत होते. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर आपल्या डेअरीमार्फत पा त्यांचं बिल गेलेले पाहिजे. कुठल्याही उत्पादकाला बाबा पाचशेच्या पुढं बिल गेलेलं असेल तर मिळतं. त्याच्या ऑनलाईन स्टेटमेंट प्रत्येक मास्टरला वन टाईम सगळ्यांची बिले गेलेली पाहिजे. लिस्टमध्ये त्यांचं नाव आलं पाहिजे. ते वर डाटा पाठवलेला आहे आपण. त्यानंतर उत्पादक बँक स्टेटमेंट दिलेले, प्रत्येकांची बिलं जुळवून दिलेत. तेवढे बिल बँक स्टेटमेंट हे दोन्ही मॅच करून वरती आपण पाठवलो डॉकला. त्यानंतर आपली प्रोसेस होऊन सगळ्या उत्पादकाला पाच रुपये अनुदान जमा केलेलं आहे.
बरं, मग आता ही जमा केले म्हणायचं आता चालू ह्याला.
हो, जमा केलेलं आहे.
हं, बरं बरं. मग आता अजून एक मला विचारायचं होतं की आपल्या भागामध्ये दुधाचे दर किती असावे आणि शेतकऱ्याला किती मिळावे असं तुम्हाला वाटतंय?
शेतकऱ्यांना सरासरी रेट लय राहिलं पस्तीस रुपये तर फिक्स रेट असावं.
हं, हं. म्हणजे आता साधारणपणे बघायला गेलं पाण्याची बाटली जरी आपण आता उन्हाळ्या दिवसात घेतलं तर वीस रुपयाला जाते आणि दुधा दर म्हणल्यावर काय होतंय पंचवीस आणि तीस रुपये.
वीस रुपये पंचवीस आणि तीस रुपये.
म्हणजे पाण्याला जी दर आहे ती दुधाला नाही म्हणायला काय हरकत नाही. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आता प्रयत्न करतच आहात की शेतकऱ्यापर्यंत पाच रुपये अनुदान द्यायचं, तुम्ही आता सांगितल्या पद्धतीनं. तर आता तुमचं टोटल संकलन किती आहे?
संकलन सध्या आपलं अडीच हजार लिटर आहे दोन टायमाचं.
बर. कुठून कुठून मिळतंय तुम्हाला दूध?
आपण आता चार ठिकाणी, इथून आपली इथे एक डेअरी आहे
हं.
दावल मलिक नगरला घरणिकी, इकडं मंगळच्या पॉईंटमध्ये चौकामेळा नगरला एक डेअरी आहे.
हं. हं.
परत मेटकरी वस्तीवर एक आपली गाडी जाते दूध आणण्यासाठी.
हं.
इकडं मारापूर नवबिगाला मारे गाडी जाते, तिकडून एक पाचशे, असं सगळ्या ठिकाणचं आपल्याला एक चार पाच ठिकाणचं दूध येते.
हं, हं, हं.
त्यासाठी दोन कामगार आहेत आणि मी स्वतः एक करतो.
हं. बरं. मग असं तुम्हाला असं का वाटलं की बाबा ही जर्शी गाय करावा, मुक्त गोठा करावा, दुग्ध व्यवसायच करावा? नुसतं तुम्ही डेअरी चालवू शकला असता की तुम्ही कसं काय ह्यात उतरला?
आपल्याला डेअरीचा विषय काय नव्हता आपल्याला डोक्यात पहिल्यांदा, आपण गायाचा केला. पण इथं काय झालं माहिती आहे का, आम्ही मेन रोडपासून एक दोन किलोमीटर आत आहे, त्यामध्ये पावसाळ्यात चिखल हे लय आपदा व्हायची, म्हणजे रोज त्रास व्हायचा जाया यायचा. कधी बैलगाडीनं दूध न्यायला लागलं चिखलाचं, जायला रस्तेच नाहीत, मग हे त्याचा लय त्रास व्हायला लागला.
हां.
मग असं करत बाबा ते काय परवडणार, आपलं दूध दूध भरपूर झालं जायचं. मग विचार केला, मग आपण स्वतः डेअरी काढावं वाटलं. मग त्यानंतर डेअरी काढली. मग डेअरी काढल्यानंतर मग सगळं जसा विषय आता
म्हणजे डेअरी काढल्यावर तुमचा जो काय पावसाळ्यातला असेल उन्हाळ्यातला हे सगळा प्रश्न मार्गी लागून तुमचं तुमचं स्वतःचं संकलन चालू झालं.
हो, जेवढा वेळ दुधाला दूध घालायला गावात जायचा वेळ लागत होता, तेवढ्या वेळात आपलं संकलन होतं. एवढं विचारायला म्हणजे आपल्या स्वतःपुरती डेअरी काढली होती, पण त्यातनं आपल्याला लोकांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी दूध वाढलेले आहे.
तर आपण चांगल्या पद्धतीनं एक दूध उत्पादक आणि दूध संकलक ह्या दोन्ही पद्धतीने जी काय कामगिरी करताय ते ऐकून छान वाटलं. आपण दिलेला मौल्यवान वेळ आमच्यासाठी धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका घरणिंग या गावामध्ये येऊन एका मुक्त गोट्याबद्दल आणि दूध संकलन याच्यावरती माहिती घेतलेली आहे. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.